नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे दापोलीमधील, दापोलीपासून साधारणतः एक अर्ध्या तासाच्या अंतरावरती हिल्स अँड व्हॅली नावाचं रिसॉर्ट आहे. अप्रतिम. म्हणजे मी दापोलीत जेव्हा जेव्हा येतो ना, ह्या रिसॉर्टवरती एक दिवस का होईना मुक्काम करतो. काय येतो माहिती आहे का, ह्या एरियामध्ये ॲक्च्युली इतका सुंदर रिसॉर्ट हे एकच आहे. व्ह्यू जबरदस्त आहे आणि स्पेशियस आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी लागतात नाही बघा, असा मस्त स्विमिंग पूल आहे ना, आणि पावसाळ्यामध्ये स्विमिंग पूलमध्ये पोहायची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. तर इथे दापोलीतनं तुम्ही निघाला की दाभोळ रोडवरती साधारणतः एक 20-22 किलोमीटरवरती हे रिसॉर्ट आहे, Hills and Valley Holiday Resort. तुम्हाला जर काही ग्रुप असेल किंवा फॅमिली फंक्शन असेल किंवा तुम्हाला जर काही शांत निवांत जर काही येऊन इथं राहायचं असेल ना, व्हिजिट करा. का रिसॉर्ट फिरून बघायचं का, अप्रतिम आहे. या दाखवतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथला व्ह्यू जो आहे ना अप्रतिम आहे. तुम्हाला व्ह्यू एकदा दाखवतो, थांबा. हा बघा, हे आहे आपलं रिसॉर्ट. आपलंच रिसॉर्ट आहे. अमित भैरट म्हणून जे ओनर आहेत. आपण पिसईमध्ये अशोका काउंटी नावाचा एक प्रोजेक्ट केला होता कव्हर, आणि त्यात खूप छान छान बंगले आपण विकले देखील. तर त्यांचंच हे रिसॉर्ट आहे. हा व्ह्यू असलेला. इथे आल्यानंतर आत्ता तरी धुकं नाहीये, नाहीतर सकाळी आम्ही जेव्हा किंवा रात्री जर तुम्ही बघितलं ना तर इतकं प्रचंड धुकं असतं. आणि हे बघा, हा आपला सिट आउट एरिया आहे, इकडे गार्डन आहे, हा समोरचा व्ह्यू आहे. टोटल 12 कॉटेजेस आहेत, रूम सायझेस स्पेशियस आहे, AC आहेत. बघायचं तुम्हाला, या. हे बघा, हे सगळे आपले लाईनीने हे सगळे कॉटेजेस आहेत इकडे. आणि ह्या बाजूला हा दिसतोय तो आपला स्विमिंग पूल आहे. आणि इथे कुठेही तुम्ही बसा, कुठेही उभे राहा, सगळीकडून व्ह्यू मात्र अप्रतिम आहे. आणि मेन म्हणजे जवळजवळ 17 ते 18 एकरमध्ये हे रिसॉर्ट आहे, त्यामुळे स्पेशियस आहे. ही रूम तुम्हाला दाखवतो या. तर ही आहे रूम, बघा स्पेशियस रूम आहे आणि कपल असेल किंवा एखादी फॅमिली असेल आरामात राहू शकते. हे इकडे वॉशरूम आहे. अशा तब्बल 12 कॉटेजेस आहेत आणि AC आहे मेन म्हणजे. आणि अजून बरंच काही काही या रिसॉर्ट तुम्हाला गोष्टी दाखवतो अजून. मग तुम्ही इथे आला ना खरं तर 2 दिवस जर का शांततेत घालवायचे, BP वगैरे जर तुम्हाला कमी करायचं असेल ना, 2 दिवस निवांत राहायला या. इतकं पीसफुल वातावरण आहे. पक्ष्यांचा किलबिलाट, असंख्य प्रकारचे पक्षी तुम्हाला इथून दिसतात. झोपाळा पण आहे बरं का बसायला, मग गाणं वगैरे म्हणायचं असेल ना, झोपाळ्या वाचून झुलायचे, तर इथे बसून म्हणू शकता. आणि हा व्ह्यू काय जबरदस्त व्ह्यू बघितला का? म्हणजे तुम्ही इथनं डोंगर मोजू शकता, कमीत कमी 12-13 डोंगराच्या रांगा इथून दिसतात. आणि समोरच्या बाजूला बहुतेक ती दाभोळची खाडी आहे इकडे. आणि हे आपला सिट आउट एरिया, खालचं गार्डन तुम्हाला दाखवतो, झकास केलंय या.
17-18 एकरचं आपलं हे रिसॉर्ट, 12-13 कॉटेजेस. म्हणजे तुम्हाला हा बघा, हा स्विमिंग पूल आपला. त्यानंतर हे सगळं ओपन आणि बाजूला चारही बाजूला जंगल आहे दाट. हे आहे ना हा व्ह्यू सगळा. हे आपलं खाली आहे गार्डन. हे संध्याकाळच्या तुम्ही इथं छान डिनर करू शकता किंवा छान जर का दुपारी तुम्हाला कोल्ड्रिंक्स वगैरे प्यायचे असेल तर इथे बसून पिऊ शकता. या बाजूला प्रत्येक ठिकाणी व्ह्यू आहे आणि चारही बाजूनी दाट जंगल आहे. इतका पीस ऑफ माइंड आहे ना इथं आल्यानंतर. या काय.